शेतकऱ्यांच्या नावाखाली मराठवाड्याच्या राजकीय सहलीवर असलेले उद्धवजी ठाकरे यांच्या दौऱ्याचा आज खऱ्या अर्थाने दुसरा दिवस आहे. काल त्यांनी संभाजीनगर, बीड, धाराशिव जिल्ह्यात काही शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण बीडमध्ये तर त्यांचा फज्जा उडाला. दौऱ्याला अल्प प्रतिसाद मिळाला. अंबादास दानवेची दमछाक झाली. वरडून वरडून दानवे सांगत होते, गावातले लोक बोलवा, गावातले लोक बोलवा. हे कशामुळे होत आहे? कारण उद्धव ठाकरे यांचा मराठवाड्यातला दौरा पूर्णतः राजकीय नौटंकीचा भाग आहे, शेतकऱ्यांच्या लक्षात आलंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दौऱ्याच्या नावाखाली त्यांनी संघटनात्मक बांधणी सुद्धा सुरू केली. धाराशिवमध्ये त्यांनी पंचतारांकित हॉटेलमध्ये खऱ्या अर्थाने बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील शिवसैनिकांना बोलावून, काही संघटनेला बोलावून संघटनात्मक बैठका सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या नावाने पुळका दाखवायचा आणि त्यांच्याच नावाने राजकारण करायचं आणि आपला राजकीय स्वार्थ त्यावर साधायचा, हे नाटक मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी ओळखलं आणि म्हणूनच त्यांच्या दौऱ्याचा फज्जा उडत आहे हे नक्की.